लोकांनी आमच्या मिरवणुकीवर दगड मारायच्या, हे कुठलं न्याय आहे? म्हणून मी माझ्या सांगलीच्या सभेमध्ये, नगरच्या सभेमध्ये बोललो की तुम्ही अगर आमच्या वाकडे आमच्याकडे वाकड्या नजरेने बघाल तर तुमको भी चुन चुन के मारेंगे, इतना ध्यान में रखना. तुम्ही अगर सुरुवात करत असाल, आमच्या भगवाला आडवा येत असाल तर एका मस्जिदीवर तो हिरवा झेंडा लागणार नाही, एवढं मी वातावरण महाराष्ट्रामध्ये आम्ही करून टाकू. आणि काय नुसतं सहन करण्यासाठी बसलेलो नाहीये की तुम्ही जे कराल आम्ही नुसतं सहन करायचं. तुम्ही यापुढे लक्षात ठेवा, जे गणेश चतुर्थीला झालं ते सगळं नवरात्राला अगर कोणी करायचा प्रयत्न केला तर तुमच्या पण उरूस आणि ह्या जुलूसचे काही ईदच्या मिरवणुका वर्षभर निघतील, एक परत सुखरूप घरी जाणार नाही एवढा शब्द देऊन तुम्हाला लोकांना इथे जातो. कारण का सुरुवात तुम्ही लोकांनी केली आहे.